Tisara Dola.
संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळाच्या वतीने आयोजित लीडकॉम आपल्या दारी या कार्यशाळेत संबंधित अधिकारी नसल्याने लाभार्थ्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना धारेवर धरले. महादेव दबडे, पी डी चव्हाण, तानाजीराव सातपुते, सुरेखा सातपुते यांनी निधी असतानाही वर्षभरात किती लाभार्थ्यांना लाभ दिला याबाबत विचारणा केली. मात्र यावेळी वर्षभर एकही प्रकरण झाले नसल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे अमोल शिंदे यांची तात्काळ बदली करावी अशी मागणी करण्यात आली. यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समिती सभागृहात एकच गोंधळ माजला. दरम्यान पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हे चर्मकार समाजाचे असताना यांना साधे शासकीय प्रोटोकॉलनुसार निमंत्रण दिले नसल्याने जिल्हा व्यवस्थापक अमोल शिंदे यांना समाज बांधवांनी जाब विचारला.
तीन एक मिनिट नाही, अनावधान कसं राहील?
अनावधानानं कसं राहते हो साहेब?
जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि जिल्ह्याचा पालकमंत्री आणि समाजाचा पालकमंत्री
अनावधानानं पालकमंत्र्याचं नाव राहतं अनावधानानं. अनावधानानं राहू कसं शकतं ते?
अनावधान राहू कसं ते?
हा कार्यक्रम तुमच्यासाठी लावला. जबाबदार व्यक्ती आहात.
असेल तर मी तुमची सगळ्या सर्वांची माफी मागतो.
मला सांगा, ही व्यक्ती जबाबदार आहे की नाही? हा, आहे की नाही जबाबदार व्यक्ती? आता मी उद्याला चुकलो.
नाही नाही, काय होणार नाही. नाही देणार, कलेक्टर देणार. कुणाचं पण कोण अधिकारी आहे इथं? अधिकारी कोणी नाही इथं, कोणी अधिकारी नाही आहे. नाही नाही, चला, अधि- अधिकारी कोणी नाही आहे इथं. अधिकारी आहे का? अधिकारी
हा कार्यक्रम अधिकारी या ताबडतोब बदली झाली पाहिजे. कुणाचं नाव घ्यायचं नाही. तीन वर्ष ऑफिसला येत नाही.
इथं एकही जबाबदार व्यक्ती नाही आहे. तीन वर्षामध्ये फक्त सात व्यक्तींचा तुम्ही लाभार्थ्यांना लाभार्थ्यांना लाभ मिळाला तुम्ही सांगताय. हे खरंच अं, इतकं म्हणजे गांभीर्याची गोष्ट आहे साहेब. ह्या पूर्ण वर्षामध्ये एवढा तुम्ही आता सांगता की निधी एवढा आला तेवढा आला, फक्त सात व्यक्तींना लाभ मिळाला. का झालं असं? लीडकॉम तुम्ही जे उपलब्ध केलं हे दार आहे का? तुम्ही प्रत्येक तुम्ही भागाभागात हे सर तुम्ही राबवलं पाहिजे, तर प्रत्येक नागरिकांना सगळं कळणार आहे की कुठला लाभ घ्यायचा कुठला नाही. तर आलेले जे इथं एवढे जे आता म्हणजे माणसं इथं आले का नाही, हे प्रत्येक भागात आल्यात का नाही आहेत? तर साहेब, जी सामाजिक कार्याच्या ज्या चळवळीमध्ये आहे.
या कार्यशाळेला राज्याचे एम डी किंवा जिल्ह्याचे कलेक्टर किंवा जिल्ह्याचे पालकमंत्री पालकमंत्री महोदय निरोप देण्यात आलेला नाही. त्यामुळं समाज वतीनं संबंधित महामंडळाच्या अधिकाऱ्यांचा निषेध व्यक्त करतो आम्ही आणि समाज कल्याण सहाय्यक आयुक्त इथं जातोय आणि कलेक्टर ॲडिशनल वेळ मिळत नाही किंवा आपल्या महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आमचं जर म्हणणं जाणून घ्यायला वेळ मिळत कशाला ठेवतो मी लीडकॉमच्या कार्यक्रम. त्यामुळे हा कार्यक्रम कार्यक्रमाचा निषेध करतो आम्ही आणि हा कार्यक्रम रद्द करण्यात यावा.
हो, लीडकॉम आपल्या गरजच नाही आम्हाला अधिकारी नसतील.
अहो, वरिष्ठ अधिकारी जोपर्यंत जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी येत नाही, जोपर्यंत आपल्या महामंडळाची एमडी येत नाही तोपर्यंत हा कार्यक्रम होऊ शकत नाही.
जबाबदार वरिष्ठ अधिकारी इथं हवे, त्याशिवाय तुमच्या कार्यक्रम काही अर्थ नाही. जबाबदार अधिकारी कोण आहे?
कुठलाही प्रोग्राम झालेला नाही. जे ऑफिशियल त्यांना खर्चाची बाब दिलेली असते तो ऑफिशियल खर्च त्यांना करावाच लागतो. त्या निमित्तानं हे केलेलं षडयंत्र आहे त्यांचं, बाकी दुसरं काही नाही.
आमच्या व्यथा कोण ऐकून घेणार होतं? ऐकून घेणारे जर व्यक्ती नसतील तर आम्ही कोणापाशी हे व्यथा व्यक्त करायच्या? आज जे काय ऑफिसर्स होते त्यांच्याबरोबर रोज जे काय समाजातले आता जिल्ह्यातनं आज लोक सगळ्या तालुक्यातनं आले होते ते रोज त्यांचे बसतात उडतात. पण एक इतकी मोठी खंत आहे की संत रुदास चर्मकार विकास महामंडळाकडं one point eighty five crore पैसे शिल्लक आहेत आणि त्यांनी तीन वर्षामध्ये फक्त आठच प्रकरण केले आहेत. साहेब, एवढी मोठी गोष्ट जिल्ह्यातून एक आठ हजार प्रकरणं व्हायला पाहिजे होती, पण फक्त आठच प्रकरण, खंत आहे. तर जे काय अधिकारी आहेत ते अकार्यशील आहेत. त्यासाठी आमची एक आता आम्ही सर्वांनी निषेध केला आहे राष्ट्रीय चर्मकार महासंघाकडून की आम्हाला अधिकारी सगळे पाहिजेत.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.